मौजे आगर येथे 20 लाखाच्या कामाचे उद्घाटन, नागरिकांची गैरसोय दूर होईल: अमरसिंह माने पाटील. मौजे आगर, तालुका शिरोळ येथे जिल्हा नियोजन समितीमधून श्री अमरसिंह पाटील, नगराध्यक्ष शिरोळ यांच्या विशेष प्रस्ताव व प्रयत्नातून नागरी सुविधा या योजनेअंतर्गत 20 लाख रुपये कामाचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. सदर निधी मंजूर करण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री श्री हसन मुश्रीफ यांचे सहकार्य लाभले.
सदर निधीतून मोरेतळ येथे रस्ता काँक्रिटीकरण करण्यासाठी 6 लाख रुपये, MSEB colony येथे रस्ता करण्यासाठी 14 लाख रुपये ही कामे होणार आहेत. उद्घाटन प्रसंगी अमरसिंह पाटील म्हणाले, या रस्ते कामामुळे नागरिकांची गैरसोय दूर होणार आहे. पालकमंत्री यांच्या सहकार्याने आगरसह घालवाड, अर्जुनवाड, आलास व शिरोळ येथील कवंत रस्ता या सर्व कामासाठी 1 कोटी मंजूर होऊन सर्व कामाचे वर्क ऑर्डर होऊन कामे सुरू होतील. या प्रसंगी आगर येथील अविनाश पाटील, संदीप मोरे, शिवाजी मोरे, फत्तेसिंग मोरे, अकोल मोरे, ओमकार मोले, देवदत्त लांडगे, राजाराम दादू पाटील, पुंडलिक बेरड व इतर नागरिक उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.